श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ गुरुवार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. पितृपक्ष पंधरवडा सुरू झालेला आहे आणि पितृपक्ष पंधरवड्यामध्ये अनेक सेवा, अनेक उपाय आपल्याला करायचे आहेत. पितृमंत्र, पितृस्तोत्र, पितृस्तुती, पितृ अष्टक हे सगळं काही आपल्याला करायचं आहे. काही नाही जमलं तर काल रात्रीचा व्हिडिओ बघा तुम्ही नक्की आवर्जून, रात्री 8 वाजता टाकलेला आहे. एकच सेवा करा 15 दिवस, दुसरं काहीही करण्याची गरज नाही. आता आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण असे अनेक प्रश्न व्हॉट्सअपवर, ईमेलवर मला आलेले आहेत की ताई आम्हाला भाऊ नाही किंवा आमच्या घरात करणारं कुणी नाही, मग हे सर्व विधी किंवा ह्या सगळ्या गोष्टी स्त्रियांनी केल्या तर चालतात का? तर कालही मी तुम्हाला सांगितलं की आजकाल मुली कशातच जर मागं नाही आहेत, कशामध्येच मुलगी मुलगा भेद नाहीये, तर या ह्याच्यात भेद का असावा? आजकाल बऱ्याच मुली, 2च मुली असतात, 3 मुली असतात, 1 मुलगी असती. वडिलांना, आईला अग्नी देण्याचं काम सुद्धा हल्ली मुली करतात. इतका समाज आत्ताचा सुधारित आहे. त्यामुळे मुलीला सर्व सर्व गोष्टींमध्ये समान हक्क आहे. म्हणजे वडिलांची सेवा करण्याचा, वडिलांना अग्नी देण्याचा हा सगळा अधिकार मुलांना जसा आहे तसा मुलींना सुद्धा आहे. बऱ्याच वेळा परदेशातून भाऊ येऊ शकत नाही म्हणून मुली सगळं करतात. आणि स्त्रियांना का, म्हणजे माझा वैयक्तिक हे मत आहे, मी म्हणत नाही की हे कुठल्या मला गुरुजींनी सांगितलंय किंवा काय, पण का नाही करायचं हा प्रश्न स्वतःच्या मनाला विचारा की जर आपण आई वडिलांची सेवा करू शकतो, आई वडिलांचं सगळं करू शकतो, तर आई वडिलांचं पितृपक्ष पंधरवड्यात आपण सेवा का नाही करू शकत? आपल्याला पूर्ण अधिकार आहे करण्याचा, पितृतर्पण करण्याचा सुद्धा. जर तुमच्या घरामध्ये कुणी जेंट्स नसेल, तुम्हाला भाऊ नसेल किंवा कुणी जर घरातलं करायला तयार नसेल, तर कुणी न करण्यापेक्षा आपण केलेलं खूप चांगलं, उलट ते जास्त जवळून पोचेल, कारण बापाच्या जवळ असते ती मुलगी. म्हणजे मुलगी ही बापाची खूप लाडकी असते असं म्हटलं जातं. बाप मुलीसाठी वाटेल ते करतो आणि मुलगी सुद्धा बापासाठी वाटेल ते करते. हे एक गणितच आहे. म्हणजे आईचा जीव असतो मुलामध्ये आणि बापाचा जीव असतो मुलीमध्ये. हे अगदी पूर्वीपासून चालत आलेल्या परंपरा आहे. त्यामुळे तुम्ही काळजीच करू नका. हे वाक्य लक्षात घ्या की तुम्ही सर्व काही करू शकता. फक्त आपले ते पिरियडचे 4 दिवस सोडले तर. बघा आता हे 4 दिवसात आपल्याला हे काही करता येणार नाही, पण तरीही आपल्या हातात दिवस राहतात 10. अगदी 5व्या दिवशी केलं तरी 10 दिवस आपण पितृंची सेवा करू शकतो. तुमची आई असेल, वडील असतील, सासू असेल, सासरे असतील, तुमच्या अगदी जवळचं कोणी बहीण गेले असेल, भाऊ गेला असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही पितृतर्पण करू शकता, पितृंना घास ठेवू शकता. आता पितृतर्पण कसे करायचे विधी मला दाखवायचा होता, पण अजून माझ्याकडे ते साहित्य नाहीये म्हणून तुम्हाला तोंडी सांगते. दर्भाची काडी इथे तुम्हाला अंगठ्याला बांधायची आहे, उजव्या हाताला दर्भाची काडी बांधायची आहे. दर्भाची काडी माहीत नसेल काळजी करू नका, दुर्वाईची गाठ, दुर्वा एक घ्या आणि दुर्वेची गाठ बांधा. त्यानंतर एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी, काळे तीळ, त्यामध्ये थोडंसं कुंकू, हळद आणि फूल एवढं टाका आणि तुम्हाला गॅलरीत उभं राहायचंय, गच्चीत उभं राहायचंय किंवा मोकळ्या जागेत उभं राहायचंय. खाली एक परात ठेवायची आहे आणि दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे आणि असा अंगठा घेऊन वरून पाणी सोडायचं आहे. ओम पितृ, अंगठ्यातनं ते पाणी खाली आलं पाहिजे. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणत तुम्हाला आकाशाकडे बघत आणि त्या अंगठ्याकडे बघत पितृंना तुम्हाला तर्पण करायचं आहे. साधारण एक 2-3 मिनिटं केलेत तरी बास. नंतर ते परातीतलं पाणी उचला, तुळस सोडून कोणत्याही झाडाला तुम्ही घालू शकता. अशा प्रकारे स्त्रियांनी पितृतर्पण करावे. अजून काय करता येईल तुम्हाला, तर तुम्ही रोज जे काही जेवण करता, जर तुम्हाला जमलं तर 10 दिवस तुम्हाला काय करायचंय सांगते. 10 दिवस, 5 सोडून दिले किंवा काही काहींना सगळे पण मिळतील, कारण आधीच पिरियड येऊन गेलेला असेल, काय असेल ते आधीच येऊन गेलेलं असेल, तर 15 दिवस तुम्हाला काय करायचंय, रोजच्या कणकेतल्या शेवटचा जो गोळा असतो तो छोटासा काढायचा आणि एक पुरी लाटायची, रोज एक पुरी लाटायची आणि तांदळाची एक किती 4 दाणे घ्या तुम्ही, 4च दाणे घ्या तांदळाचे, ते दुधात शिजवा, त्यात साखर घाला, असतील ड्रायफ्रुट्स किंवा वेलची पूड ती घाला आणि रोज खीर आणि पुरी या नैवेद्याला खूप महत्त्व आहे. खीर आणि पुरीचा एक पुरी आणि खीर तुम्ही टेरेसवर ठेवून या. कावळ्यानं खाऊ दे, कुठल्याही प्राण्यानं खाऊ दे, कावळ्यानं खाल्ला तर अतिउत्तम. जर तुमच्या घराच्या आसपास कावळा या दिवसात आला तर 100% समजा की तुमचे जे कोणी गेलेले पूर्वज आहेत, पितृ आहेत, ते स्वतःहून तुमच्याकडे मागत आहेत. म्हणून नैवेद्यासाठी एकच चमचा खीर करा. मी तुम्हाला काय सांगते, रोज अर्धा अर्ध पातेलं खीर करण्याची गरज नाहीये. एवढ्याशा भांड्यामध्ये, पातेल्यामध्ये तुम्ही 4 तांदूळच्या दाण्याची खीर करू शकता आणि त्या पुरीवरच ती खीर घालायची आणि तो घास टेरेसवर ठेवायचा. ओम पितृदेवताय नमः म्हणत नैवेद्य दाखवायचा, उलटा असा दाखवायचा, असा दाखवायचा नाही, असा करून नैवेद्य दाखवायचा. आणि हा नैवेद्य माझ्याकडून माझ्या पितृंना समर्पित आहे आणि पितरांनो तुम्ही तो घ्यावात अशी विनंती करायची. मग तो त्यानंतर कोणत्याही मुक्या जीवाने खाऊ दे, काहीच हरकत नाहीये. हा तुमच्यातर्फे पितृंना रोजचा नैवेद्य आणि रोजचं पितृतर्पण हे झालंच पाहिजे. त्याचप्रमाणे तुम्हाला सांगते की पितृंची सेवा म्हणून तुमच्या आजूबाजूला किंवा तुमच्या नजरेत कुणी जे वृद्ध असतील, जे खरंच आता अडचणीत आहेत, आजारी आहेत, अशा वृद्धांना औषधे पोचवा, एखाद्या दवाखान्याला भेट द्या. वृद्ध लोक ज्यांना खरंच सिव्हिलमध्ये वगैरे ॲडमिट असतात अशा लोकांना औषधे द्या, अशा लोकांना थोडीफार पैशाची मदत करा, फ्रूट्स द्या, फळं म्हणजे फळं जी कुठली, केळी द्या, सफरचंद द्या, चिक्कू द्या, ज्यूस द्या, दुधाच्या पिशव्या द्या, गार पाण्याच्या बॉटल द्या. म्हणजे पेशंटला नाही, रस्त्याने सुद्धा तुम्हाला सांगितलं काल मी, रस्त्याने भाजी विक्रेते किंवा मागणारी लोकं जी बसलेली असतात त्यांना गार पाणी, थोडंसं काहीतरी खायला द्या. तुम्हाला इतकं पितृ म्हणजे पितृंच्या शांतीसाठी एवढंच करायचं आहे तुम्हाला, जास्त काही गोष्टी तुम्हाला करायच्या नाही आहेत आणि जास्त कुठलंही टेन्शन घ्यायचं नाहीये की मला पितृदोष आहे, मला पितृदोष आहे, सतत म्हणायचं नाही. तुमचे पितृ शांत आहेत. रोज उठल्यावर प्रार्थना करायची, 15 दिवसच नाही तर आयुष्यभर ही प्रार्थना करायची की माझ्या पितृंना माझा नमस्कार असो आणि माझे पितृ जिथं असतील तिथे सुखात आरामात असू देत, अशी प्रार्थना आपल्याला दररोज करायची आहे. आणि दररोज तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून बसून जर पितृस्तोत्र, पितृस्तुती, पितृ अष्टक यातलं काही जरी जमलं किंवा ओम पितृदेवताय नमःचा 21 वेळा मंत्र दक्षिण दिशेला तोंड करून जर तुम्हाला म्हणता आला तर अवश्य म्हणा. या दिवसांमध्ये कावळा, चिमणी, गाय, कुत्रे कुणीही जर असं न सांगता लहान मूल एखादं घरामध्ये आलं, खायला मागितलं तर त्यांना अवश्य द्या. कुणालाही हाकलू नका, गाईला झाडू मारू नका, कधीच मारू नका. आणि या दिवसात तर त्याहून नाहीच नाही, कुत्र्याला सुद्धा दगड किंवा काठी मारू नका, त्यांना सुद्धा जीव आहे आणि कुठल्या रूपात तुमच्या दारामध्ये पितृ येतील हे सांगता येत नाही. हे संकेत जर तुम्हाला दिसत असतील, कालही सांगितलं, स्वप्नात जर तुमच्या पितृ येत असतील तर त्यांचं तुम्हाला केलंच पाहिजे, कारण देवतांच्या आणि गुरूंच्याही आधी असतात ते पितृदेवता. पितृ जर प्रसन्न नसतील तर इतक्या इतक्या भयंकर अडचणी आयुष्यात येतात की त्या अडचणी सोडवता सोडवता आपलं आयुष्य जातं, मात्र त्या अडचणी संपत नाहीत. मग त्यापेक्षा आपण जर पितृंची सेवा केली, त्याचप्रमाणे दुसरं काय करता येईल तर अजून एक सांगते, पिंपळाचे झाडावर सगळे हे जे पूर्वज असतात किंवा हे जे आत्मे आपण म्हणतो ते पिंपळाच्या झाडावर या पितृ पंधरवड्यामध्ये असतात, आपल्या दरवाजापाशी असतात, आसपासच असतात. तर उंबऱ्यावर पाणी तुम्हाला शिंपडायचे आहे दररोज गार. मटक्याचा उपाय काल सांगितला आहे, मटक्या शेजारी दिवा लावण्याचा, तोही सगळ्यांनी बघा. व्हिडिओ तुम्ही बघत नाहीये त्यामुळे तुम्हाला माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीये, तोही उपाय तुम्हाला करायचा आहे. पाण्याचा उपाय सुद्धा करायचा आहे. पिंपळाच्या झाडाखाली रोज जाऊन दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा लावायचा आहे, म्हणजे दिव्याच्या वातीचं तोंड दक्षिणेकडे झालं पाहिजे आणि पाण्यामध्ये थोडीशी साखर घालून ती तुम्हाला झाडाला चढवायची आहे. हा विधी दुपारी 12 वाजता करायचा आहे. वेळ नसेल दिवसभरात कधीही केलात तरी चालेल. आणि पुन्हा एकदा जाता जाता सांगते, मुली स्त्रिया सगळं काही करू शकतात, मनात आलं तर स्त्रिया काहीही करू शकतात आणि हा विधी सुद्धा करण्याचा अधिकार स्त्रियांना आहे.
जर घरात कर्ता पुरुष नसेल तर, जर घरात कर्ता पुरुष असेल, तो करत असेल तर तुम्हाला करण्याची गरज नाही. मग तुम्ही फक्त पितृस्तुती वाचा, पितृ हे वाचा, काय पितृस्तुती, पितृ अष्टक किंवा पितृचा मंत्र म्हणा. त्याचप्रमाणे तुम्हाला सासर आणि माहेर दोन्हीकडचं करायचं आहे. आई वडिलांचा जर तुमच्या घरी भाऊ नसेल करणारा तर त्यांचे पण फोटो तुमच्या घरामध्ये या दिवसामध्ये लावा. ह्या 15 दिवसात ते फोटो बाहेर काढा, व्यवस्थित लावा, त्यांची पूजा करा, रोज त्यांना नैवेद्य दाखवा. टेरेसवर सांगितल्याप्रमाणे खीरपुरी ठेवा, त्या फोटो पुढे पण खीरपुरी ठेवा, रोज तुपाचा दिवा लावा. पूर्वजांना म्हणजे पितरांना तुपाचाच दिवा लावायचा असतो, तुपाचा दिवा लावा, उदबत्ती लावा आणि नैवेद्य दररोज दाखवा. विधवा स्त्री असेल तर तिला नाही, पण ज्या सवाष्ण्या स्त्रिया जातात त्यांना कुंकू गजरा हे सुद्धा समर्पित करा. हे सगळं केल्याने अविधवा नवमीची माहिती तर तुम्हाला मी नंतर देणारच आहे, त्याची माहिती नंतर येईल, पण आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.